हॅलो, नमस्कार. मी सरिता, Sarita Nagare vlogeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण, माझे ताई आणि दादा? आणि इथे सकाळचा टाईम होता आणि माझी इकडे सकाळची चहा पाणी चालू होती. तर इकडे मी आता चहा ठेवली होती आणि माझी आंघोळ वगैरे फ्रेश झाली होती. मी सकाळी ब्रश वगैरे केलं, लगेच आंघोळ करून घेतली. आणि मुलं आणि मुलांचे पप्पा हे सर्वजण झोपेतून उठले होते. मग मी सर्वांसाठी इकडे चहा ठेवली आणि ते चहा चालू ठेवली तोपर्यंत मुलं पण फ्रेश होते, ते ब्रश करत होते आणि मिस्टर पण आंघोळीला गेले होते, तर त्यांची पण आंघोळ झाली. आणि इकडे लगेच मी सर्वांना चहा घेतला. आणि सकाळी सकाळी कसं मला पण सवय आहे, झोपेतून उठलं की मला आंघोळ वगैरे झाली की पहिले चहा लागतो. काही नसलं तरी जमतं, पण पहिले चहा प्यायला लागतो. कसं चहा प्रेमी असतात ना, तसं आहे माझं. मला खूप चहा सकाळी सकाळी एक कप आणि संध्याकाळी 5 वाजता एक कप, तेवढं 2 टाईम मला चहा लागतोच. नाही चहा पिला मी संध्याकाळी 5ला की माझं एवढं डोकं दुखतं, खूप डोकं दुखतं. तर मला ती सवय आहे चहा प्यायची. तर इकडे मी आता चहा वगैरे पिला, सर्वांना चहा दिला आणि इकडे लगेच नाश्त्याची तयारी चालू होती. तर इकडे नाश्त्याला मी पोहे बनवले होते. तर पोहेमध्ये कांदा परतून घेतला, अद्रक लसूण पण टाकलं होतं, तर अद्रक लसूण परतून घेतलं आणि टमाटं कापून घेतलं होतं मी, एक बारीक कापून घेतलं. तर एक टमाटं घालून मी पोहे बनवले होते. टमाटे घालून पोहे मुलांना त्यांना सर्वांना खूप आवडतात. बटाटा पण घालत असते मी, पण आज बटाटा नव्हतं घातलं, पण टमाटा घातलं, खूप छान लागते टोमॅटोचे पोहे. आणि हो, एक सांगते, शेंगदाणे आम्ही जास्त वापरत नाही. मी पोह्याला शेंगदाणे घातलेले नव्हते. परत तुम्ही म्हणसाल शेंगदाणे नाही दिसले, पण शेंगदाणे मी भाजीला, उपमा काही असं जास्त शेंगदाणे नाही वापरत मी. म्हणजे तेलकट त्यानं पण जास्त तकलीफ होते, म्हणून आमचा थोडा शेंगदाण्याचा वापर कमी आहे. तर इकडे मी आपले टोमॅटो घालून पोहे केले, मग सर्वांना नाश्ता दिला, नाश्ता वगैरे झाला सर्वांचा. आणि मी रात्री मटकी भिजत घातली होती. कोमट पाणी केलं होतं थोडंसं आणि त्यामध्ये मटकी भिजत घातली होती रात्री. तर ती आता इथे कपड्यामध्ये मस्त अशी बांधून ठेवत आहे. त्याच्यावरती थोडंसं असं पाण्याचा शिपकारा मारला, थोडंसं पाणी शिपटलं आणि खिडकीमध्ये हवेशीर अशी ठेवून दिली. थोडीशी हवा जर लागली ना तर छान असे मोड येतात त्याला.
आणि आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्याचे छान मोड येतात. तर मी थोडीशी हवेशीर ठेवली होती तिथे मटकी आणि सकाळपर्यंत मस्त छान असे मोड आले की ती छान लागते. आणि इकडे ते सर्व झाल्यानंतर मी इकडे देवपूजा पण करून घेतली, आरती पण झाली माझी. मी माझ्या रोजच्या सकाळच्या 5 आरत्या असतात, जी पण थोडीफार सेवा, जास्त सेवा तर माझ्याकडनं होत नाही, पण जेवढी होते तेवढी. तुळशीला पाणी घातलं, देवपूजा, देव धुवून देवांना आंघोळ घातली, आरती झाली. सर्व झाल्यानंतर इकडे माझं बाकीचं जे कपडे होते पडलेले, सर्वांच्या आंघोळीचे कपडे वगैरे झाले, धुवून वाळू घातले. आणि त्याच्यानंतर दुपारच्या स्वयंपाकाला लागली होती इकडे. तर म्हणजे नाश्ता वगैरे झाला तर मुलांना कसं आता सुट्टी आहे शाळेला, तर जेवायला तर सारखं ते आता सुट्टी असल्यामुळे घरीच असतात, तर काही काही चालूच असतं त्यांचं, भूक लागली, हे लागलं. मग मी काय करत असते, स्वयंपाक करून ठेवते, मग त्यांना जेव्हा भूक लागली तेव्हा ते खातात. तर आज काही नव्हतं तसं विशेष, भोपळ्याची भाजीच बनवली होती मुगाची डाळ टाकून. तर त्या भोपळ्याच्या भाजीला जास्त असं काही मसाले घातले नाही, फक्त बारीक चिरून कांदा घातला, अद्रक लसणाची पेस्ट घातली, ती पण खलबत्त्यात मी घरीच कुटून घेतली. आणि भोपळा असं छान असं परतू दिला आणि त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ घातली. मुगाची डाळ घालून भोपळा केला होता आणि थोडासा रस्सा केला होता भोपळ्याच्या भाजीला. आणि छान मस्त त्याला अशी शिजू दिलं होतं. तर तशी भाजी खूप छान लागते आणि मिस्टरांना तशाच भाज्या लागतात, कमी तेलाच्या, बिना शेंगदाण्याच्या. तर आम्ही जास्त मसाले वगैरे जास्त आता घालत नाही मी. तर इकडे पोळ्या पण करून ठेवून दिल्या मी, म्हटलं मग जेव्हा भूक लागली मुलांना तेव्हा खातील. आणि भाजी जी केली होती मी ती काढून घेतली. कसं छोट्या ह्याच्यात आपण काढून घेतलं ना, मग जेवढी स्वयंपाकाची भांडी आहे तेवढी एकदा घासली जातात स्वयंपाकाची, म्हणून मग मी भाजी इथे काढून ठेवलेली होती. आणि मला तर उपवासच होता सोमवार, तर त्या तिघांच्या पुरता स्वयंपाक करायचा होता, मुलं आणि मिस्टर, तर त्यांच्यापुरता स्वयंपाक केलेला होता. आणि इकडे मी पोळ्या झाल्याच्या नंतर दोडकं परतून घेत आहे, मस्त बारीक असं कापून घेतलं दोडकं आणि दोडकं परतून घेत आहे. आम्ही दोडकं म्हणतो, कुठे गिलके म्हणतात याला, तर आम्ही याला पारशी दोडके असं म्हणतो, आमच्या भागामध्ये दोडकंच म्हणतो. तर हे शरीराला खूप छान असतं हे दोडकं खाणं आणि आम्हा सर्वांना आवडतं पण. मी गॅसवर पण भाजून त्याची चटणी बनवत असते. वांगं आपण कसं भाजतो गॅसवर तसं पण ते पण खूप छान असतं, टेस्टी लागतं आपल्याला. ताप वगैरे काही असलं आणि हे दोडकं खाल्लं ना शरीराला खूप छान असतं आणि टेस्ट म्हणजे तोंडाला पण चव येते. आम्हाला सर्वांना आवडतं. भज्यात तर खूप छान लागतं हे दोडकं. आम्ही दोडक्या भजे जर बनवायचे असले तर हे दोडकं असलं तर आम्ही टाकतो त्यामध्ये पण बारीक कापून, छान लागते टेस्ट. आणि इकडे ते सर्व झालं माझं स्वयंपाक वगैरे, भांडे बेसिंगमध्ये जमा करून ठेवले आणि लगेच गॅसवाटा पुसायला घेतला.
आणि गॅसवटा वगैरे पुसून घेतला होता मी इथे. स्वच्छ असा वरची स्टाईल वगैरे फरशी ते सगळं पुसून घेतलं. आणि इकडे लगेच मी झाडून घ्यायला आली हॉल वगैरे. आणि अंश जेवत होता, त्याला भूक लागली होती तर त्याला जेवण दिलं. त्याला म्हटलं तू आता वरती बसूनच जेव, मी तोपर्यंत सर्व घर असं स्वच्छ झाडून घेते आणि फरशी पुसून घेते. तर इकडे मी सर्व झाडून वगैरे घेतलेलं होतं. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. नवीन असेल चॅनलवर कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, लाईक प्लीज करून सर्वांनी करा, आवश्यक लाईक करा. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.